नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
डॉ स्मिता पाटील लिखित मातीला पंख फुटताना पुस्तक प्रकाशन सोहळा सोलापूरमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. मोहोळ येथील लेखिका डॉ स्मिता पाटील लिखित मातीला पंख फुटताना या कादंबरीचे आणि नाही गिरवता येत कुठलीच लिपी या दुसऱ्या आवृत्तीचे प्रकाशन समारंभ ज्येष्ठ बाल साहित्यिक एकनाथ आव्हाड यांच्या हस्ते करण्यात आले. श्रीकांत मोरे यांनी लेखिका स्मिता पाटील यांचे कौतुक करत माणूस नुसताच भौतिक आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाला, परंतु सांस्कृतिक आणि सामाजिकदृष्ट्या कोताच राहिल्याची खंत व्यक्त करत ही कविता केवळ स्त्रीच्याच नव्हे तर माणूसपणाला नकार देणाऱ्या सर्वच व्यथांना आपल्या विश्वात सामावून घेत एक नवा समतावादी समाज निर्माण करण्याचे स्वप्न पाहते असे सांगितले. आपल्या पुस्तकातून ग्रामीण भागातील स्त्रियांचे विदारक चित्र मांडले आहे. तरुण मुलांच्या भावविश्वाची चपखल मांडणी केली आहे असे श्रीकांत पाटील म्हणाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनोरमा परिवाराचे संस्थापक श्रीकांत मोरे होते. या प्रसंगी कोल्हापूरचे ज्येष्ठ साहित्यिक श्रीकांत पाटील, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी पद्माकर कुलकर्णी, डॉक्टर प्रमोद पाटील यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे, डॉक्टर नसीम पठाण, जे. जे. कुलकर्णी, कवी मारुती कटकधोंड, गिरीश दुनाखे, राजेंद्र भोसले, डॉक्टर शिवाजी शिंदे, डॉक्टर श्रुती वडगबाळकर, वंदना कुलकर्णी, दिगंबर भगरे, डॉक्टर सुहास पुजारी उपस्थित होते. मोहोळ तालुक्यातील वैद्यकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक सर्वच क्षेत्रातील मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. प्रास्ताविक डॉक्टर स्मिता पाटील यांनी केले. सूत्रसंचालन बापूसाहेब दळवे यांनी केले तर आभार डॉक्टर प्रमोद पाटील यांनी मानले.
या मातीला पंख फुटताना कादंबरीचा प्रकाशन सोहळा संपन्न होतोय आणि त्याचबरोबर नाही गिरवता येत कुठलीच लिपी या पुस्तकामुळे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा साता समुद्रापार ज्या पुस्तकाचा गौरव झाला त्या पुस्तकाची दुसरी आवृत्ती त्याचंही प्रकाशन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न होते. पहिल्यांदा या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन आपण करतोय. नाही गिरवता येत कुठलीच लिपी. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या दुसऱ्या आवृत्तीचं सुद्धा आपण स्वागत करूया. पहिली आवृत्ती हातोहात संपली आणि म्हणून प्रकाशकांना ग्रंथाली प्रकाशन मुंबई यांना दुसरी आवृत्ती या ठिकाणी काढावी लागली आणि त्या आवृत्तीचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि ज्या पुस्तकाची आपण सगळेजण आतुरतेने वाट पाहतोय, खरं तर ही ग्रामीण भागातली समस्या आहे, मुलींच्या शिक्षणाची समस्या, अनेक अडचणींना तोंड देत.
मोहोळ प्रतिनिधी दत्तात्रय कोळेकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.